व्ही I P राहणं, व्ही I P खाणं, व्ही I P मान सन्मान. व्ही I P राहणं, व्ही I P खाणं, व्ही I P मान सन्मान. बाबासाहेबान दीलर बाबासाहेबान, बाबासाहेबान दीलर बाबासाहेबान, बाबासाहेबान दीलर बाबासाहेबान. अरे भीमामुळे बदलली र जिंदगी खास, आज इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास. अरे भीमामुळे बदलली र जिंदगी खास, आज इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास. भारीतला बुटन भारीतला सुट आणि अंगावर सोन नान. भारीतला बुटन भारीतला सुट आणि अंगावर सोन नान. हे बी बाबासाहेबान दीलर बाबासाहेबान, बाबासाहेबान दीलर बाबासाहेबान, बाबासाहेबान दीलर बाबासाहेबान. अरे जीर्ण चाल रीतीची ही चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. अरे जीर्ण चाल रीतीची ही चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. भल्या भल्याला निवडून आणतोच करून या मतदान, भल्या भल्याला निवडून आणतोच करून या मतदान. हे बी बाबासाहेबान दीलर बाबासाहेबान, बाबासाहेबान दीलर बाबासाहेबान, बाबासाहेबान दीलर बाबासाहेबान. ना तलवार हाती ना बंदूक हाती, ना तलवार हाती ना बंदूक हाती, तो एकटाच भिडाई गेलाय रे. मनुवाद्याच एन्काउंटर भीमान पेनन केलाय र. मनुवाद्याच एन्काउंटर भीमान पेनन केलाय र. ambedkar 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 वेड्या फॅशन नाय, फॅशन नाय. या देशाचा कोहिनूर हिरा तो ambedkar हाय. या देशाचा कोहिनूर हिरा तो ambedkar हाय.